ट्वेंटी फोर न्यूज हरपल मामा काय सांगाल या ठिकाणी मुंबई विमानतळाला जे नाव देण्यासाठी जे आंदोलन करण्यात आला तो आंदोलन फक्त श्रेयासाठी या ठिकाणी करण्यात येत आहे असं या ठिकाणी कपिल पटलांनी आरोप लावलेला आहे बघा एवढे दिवस मी कपिल पटलांविषयी बोलण्यास इच्छुक नव्हतं कारण ज्या माणसाने दहा वर्षात काहीच केलं नाही फक्त कुठं पत्र देणे तुम्हाला माहीत आहे मेट्रोसारखं हजारो करोडचं काम पत्र देऊन दहा दिवसात होईल का हो मंजूर आता ते आ, कामन रस्त्याचं दिलं काय तुमच्या पत्राने मंजूर आहे का आणि दहा वर्षे काय झोपले होते का शरम वाटतो का दहा वर्षात तुम्ही जर दोन रस्ते पस्तीस हजार करोडचं बोलता तेराशे मुलं अख्खी मुरबाड रेल्वे थांबली साडेसातशे करोडमध्ये मनोहर रस्ता थांबला अडीचशे करोडसाठी हा कामन रोड थांबला काय ह्या माणसाला काही वाटतो का, का नाही शरमबिरम दहा वर्षात हे काम तुम्ही करू शकलं नाही आणि पस्तीस हजार करोडच्या बाता मारता हे लक्षात ठेवा ह्या सगळ्या गोष्टी थातूरमातूर आहेत आणि हे विमानतळाविषयी पण सांगतो दोन हजार पंधरापासून कोणाला पत्र दिलं होतं तुम्ही कसलं पत्र दिलं का कुठलं आंदोलन केलं तुम्ही मला सांगा ना कुठलं आंदोलन केलं कपिल पाटलांनी लोकसभेमध्ये आवाज उठवला म्हणून अरे आवाज काय उठवला आवाज मी पण उठवला पण फरक आहे मी दहा मेला पत्र दिलं माझ्या पत्राचं उत्तर आल्याबरोबर मी गप्प नाही राहिलो मी पुन्हा संसदेचा आवाज उठवला संसदेचा आवाज उठवल्यानंतर चार जूनच्या रॅलीमध्ये गेलो चार जूनच्या रॅलीमध्ये बघितले हे सगळे महाभाग कोणीच नव्हते काय कुठून आदेश होता यांना माहिती नाही पण हे एकही महाभाग नव्हता त्या चार जूनच्या रॅलीत परत त्याच्यानंतर मला शंका वाटली म्हणून मी स्वतः ते फोर व्हीलर गाड्या रॅलींचं आंदोलन केलं आणि उद्याही उद्या तीन वाजता आमची कोपरखेडण्याला सगळ्या संघटनांची मिटिंग आहे याला पाठपुरावा बोलतात ना ह्यांनी पत्र दिलं दोन चार वर्ष बघायचंच नाही अरे असा पुरा असतो का कृती समिती समितीच्या माध्यमातून अनेक आंदोलनं करण्यात आली आणि त्यात समितीच्या माध्यमातून आंदोलन पुढं होणार असं ते म्हणतात नाही नाही बघा कृती समितीला माझा थोडा विरोध आहे आता कृती समिती हे विमानतळाचं उद्घाटन जवळ आलं थोडं शांत होते शांत होते म्हणून मी ते आंदोलन केलं पण आंदोलन करणं सरकारचं लक्ष वेदना सरकारच्या लक्षात आणून देणं हे काम आहे ना आपलं तर आपण शांत बसलो तर कसं होईल आतासुद्धा बघा आठ तारखेचं काय बोलतात काढलं का आदेश काय काढले का नामांतरांचे काय आदेश काढल्यात का मला सांगा हे नुसतंच मुख्यमंत्री महोदयांनी बोललं लगेच ते फेसबुकवर टाकतात हे ते अरे मुख्यमंत्री महोदयांची पूर्ण स्टेटमेंट ऐकून घ्या काय बोलल्यात ऐकून घ्या मला वाईट वाटतो ह्या लोकांचं काय आता ते पराजयामुळे काय बुद्धिभ्रष्ट झाले का माहीत नाही पूर्ण स्टेटमेंट आहे का तुमच्या लक्षातही त्यांनी सांगितलं तेच सांगितलं की महाराष्ट्र सरकार शासनाने तो प्रस्ताव पाठवलेला आहे आणि केंद्र सरकार त्याच्याबद्दल पॉझिटिव्हली विचार करतो असं बोलले का की पंतप्रधान मोदयांनी सांगितलं तेच नाव द्यायचं आहे गृहमंत्री मोदयांनी सांगितलं तेच नाव द्यायचं असं बोलले का कुठं मुख्यमंत्री महोदय सांगा मला आणि कपिल पाटील हे देखील बोलतात की मी फक्त श्रेय श्रेय घेण्यासाठी हा पूर्ण कटाटॉप चालू आहे मामा यांचा आणि दुसरीकडे ते जेवढे गाड्या घेऊन गेले मी बारा हजार गाड्या घेऊन अरे मला एक सांगा त्याला थांबवलं कोणी बारा का चोवीस हजार गाड्या घेऊन जा अरे मलाही अभिमान वाटेल मलाही अभिमान वाटेल की माझ्या समाजाचा आणखी एक नेता जागा झाला अरे यांच्या डोळ्या देखील इथले वीड भट्टीचे धंदे बंद झाले दगडाच्या आमच्या खाणी बंद झाल्या रेती व व्यवसाय बंद झाले यांच्या समोरच यांच्यासमोरच हेच नेते होते दहा वर्ष काय काय केलं काय शेण खाल्लं का दहा वर्ष तुम्ही सांगा ना मला पस्तीस हजार कोटच्या बाता मारतात जे मी रस्ते सांगितले आज कामन रोडला किती लोकांचे जीव गेले हो वाडामोडू रोडला किती लोकांचे जीव गेले हो मुरबाड रेल्वे फक्त तेराशे करोडसाठी थांबले ना या महाभागाला माहीत पण नाही की दो, दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकार आणि यांनी रेल्वे मंत्रालयाने ते रिपोर्ट पाठवला होता का फक्त तेराशे करोड आणखी लँड अॅकॉर्डसाठी पाहिजे ह्याला माहिती नाही हे झोपी गेलेलं बाळ आहे आता उठलं आहे आता लोकांनी जागा दाखवली आता उठलं आहे आणि फिरतो आहे इकडे तिकडे अरे दहा वर्ष तुला थांबवलं होतं कोणी बारा हजार गाड्यांच्या काढायला मी थांबवले का माझं चॅलेंज आहे कपिल पाटलाला तुम्हालाही सांगतो कपिल पाटलांनी बारा हजार गाड्यांचं काढून दाखवावं त्या रॅलीत मी पण येईन मी कपिल पाटलाच्या नेतृत्वाखाली येईन बारा हजार गाड्यांचं काढून दाखवावं अन्यथा पुन्हा ती एक म्हणे माहीत आहे ना बालिश भाऊ बायकात बडबडला हे बोलणं मन करावं हो कपिल पाटलांनी दुसरा दिवाड़ा दिवाड़ा एक प्रश्न भिवंडीवाडा महामार्गासाठी खड्डे बुजवण्यासाठी एकशे पस्तीस कोटी रुपये मंजूर झाले नाही नाही खड्डे बुजवण्यासाठी नव्हे ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलं होतं इगल तुम्हाला माहिती आहे त्याला पेमेंटच नव्हता मिळत अगोदर देखील महाराजांच्या मंदिराच्या उद्घाटन वेळेस मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना बोलतो तेव्हा त्यांनी ते छत्तीस करोडचं केलं होतं पुन्हा बोलल्यानंतर मी सतत त्या गोष्टीचा मी पाठपुरावा करत आहे जर कुठं कपिल पाटील सांगावं आणि पहिली गोष्ट अरे तुम्ही आता नाही आहेत हे विसरा तुम्ही तुम्ही खासदार नाही आहेत काय रुबाब करता जेव्हा होते तेव्हा असा रुबाब केला असता अशी कामं करून घेतली असती आम्हालाही अभिमान वाटला असता मलाही अभिमान वाटला असता ना अरे मला काय आमचे काय हे हो, तुम्हाला का वैयक्तिक विषय आहे का असा पण बघा मी तुम्हाला हे सांगतो मंगळवारची गोष्ट जेव्हा मी मंगळवारी तिथे गेलो ना मंगळवारी मी गेल्या गेल्या शिवेंद्रराजे भोसले साहेबांनी सांगितलं आहे मामा तुझ्या विनंतीनुसार ते एकशे पस्तीस पॉईंट काहीतरी करोड आहेत ते आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिले मामा मंगळवारची गोष्ट आहे स्वतः शिवेंद्रराजे भोसले साहेब बोलले त्यांच्या कार्यालयात मला बोलले तर मामा तुम्ही ते पाठपुरावा केला ना बोललो सी एम साहेबांनी मला सांगितलं तर दे त्याला देऊन टाक कारण कंटिन्यू तुम्हाला सांगतो मी तीन तीन वेळा स्वतः यांना भेटलो होतं मुख्यमंत्री महोदयांना दोन वेळा भेटलो होतो, होतो याच विषयावर त्यांचा हा आरोप आहे की या रस्त्याची आम्ही संपूर्ण पाठपुरावा केला होता कॉन्क्रीट रस्त्याची मंजुरी आम्ही आणली त्यांच्या माध्यमातून हा पूर्ण मंजुरी करून तो टेंडर होता परंतु आता फक्त मात्र क्रेडिट घेण्याचं काम या ठिकाणी केलं बघा हे सगळे गेल्यावरच आठवलं का हो पण दहा वर्ष का लोकांच्या मनाची वाट बघत होते तुम्ही दहा वर्ष तुम्ही खासदार होते ना वाड्याला जायचं ना काय त्रास होत नव्हता का हा तेव्हा का पाठपुरावा नाही केला आज मी खासदार झाल्यानंतर माझ्या पाठपुरावानंतर काम झालेलं आहे कपिल पाटीलला सवय हो त्याला आम्ही नारियल बाबा बोलायचो हा जिथं वाटलं तिथं नारळ फोडायचं हे पाईपलाईनच्या रस्त्याचं माहीत आहे ना नंगा का, नंगा केला होता मी त्याला लगेच गेला नारळ फोडला मी तिथं जाऊन दुसऱ्या दिवशी गोमूत्र शिंपडल्याने चॅलेंज केला की हे माझे पत्र आहेत हा माझा पाठपुरावा हो आहे कपिल पाटीलने केला असेल तर मला दाखवून द्यावा उत्तर तरी देऊ शकला का उत्तर तरी कपिल पाटील <tell> नाही काय बोलतात ते नंगी लोक आहेत आणि मला त्याचं नाव पण घ्यायची इच्छा नव्हती पण हे सगळं चाललंय ना हे जे सेल आहे अरे नशीब समज तेव्हा तो, तो आंदोलन झाला आणि तू केंद्रीय मंत्री झाला नाही तर तुझी परिस्थिती लोकांना माहीत होती दोन हजार एकोणीसलाच लोकांनी ठरवलं होतं पण तेव्हा नाही मला तिकीट मिळालं दोन हजार चोवीसला मिळाल्यानंतर तुमची तुम्हाला जागा दाखवून दिली ना दाखवली ना अवकात तुमची तुम्हाला लोकांनी आता घ्यापरा ना ओके okay. राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा